दुकानाचे फलक फोडण्यापूर्वीच मनसे पदाधिकारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. उल्हासनगरमधली ही बातमी आहे. उल्हासनगरमध्ये मराठी पाट्यांसाठी मनसेचं आंदोलन सुरू होतं. सव्वीस मनसे कार्यकर्ते सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत असं कळतंय. दुकानांवर Marathi Patya लावल्या जाव्यात यासाठी मनसे कायम आक्रमक राहिली आणि उल्हासनगरमध्ये सुद्धा अनेक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. दुकानांवर Marathi Patya असाव्यात असा आग्रह त्यांनी धरला आणि हीच आक्रमकता बघून पोलिसांनी या मनसे कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं.
उल्हासनगर शहरामध्ये Marathi Patya लावण्याबाबत सेंट्रल पोलीस स्टेशन हद्दीतील शिवाजी चौक या ठिकाणी मनसेतर्फे आंदोलन करण्यात आलं होतं. सदर आंदोलनामध्ये त्यांची डिमांड होती की Marathi Patya ज्या लागलेल्या नाही त्या लावण्यात याव्या. त्या अनुषंगानं उपविभाग उल्हासनगर तसेच झोन फोर झोन फोर मधील जवळजवळ एकशे तेहतीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला होता. कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. यामध्ये सव्वीस लोकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियमनुसार पुढील कारवाई करीत आहोत.